फास्टिंग की थी, पूजा की वहां पर और उन्होंने फास्ट रखा, उपास रखा, उपास का खाना खिचड़ी सर्व की गई वहां पर. ये किसी ने नोट किया? उसके बाद हम लोग निकल गए. साढ़े आठ बजे की आरती के लिए सब लोग वहां पर पहुंच गए मंडा पंडा में. तो क्यों झूठ बोला जा रहा है, झूठ वायरल किया जा रहा है?
साहेब, तुम्ही त्याला इथे बोलवा आमच्या समोर, कारण की एवढं नलायक आलेलं आहे. साहेब, एक एक लोकप्रतिनिधी आहे, सगळे लोकप्रतिनिधी तुमच्याकडे आलेले आहे, त्याला बोलवून घ्या इथे साहेब, नाहीतर आम्ही त्याच्या घरी जातो. तुम्ही इथे त्याला आमच्या समोर बोलवा.
पोलीस ठाण्यात आलाय, काय प्रकरण आहे, काय विषय, सविस्तर काय सांगाल?
आज आम्ही सर्व महिला नगरसेविका आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्या या नवघर पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित आहेत. कारण आम्ही अ, गोव्याला गेलो होतो. गोव्याला आषाढी एकादशीच्या दोन दिवस आधी आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्ही अ, पा-, पक्षाची मीटिंग होती. ती मीटिंग झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ, अ, म्हणजे स-, सर्व महिलांनी थोडा एन्जॉय करण्यासाठी, अ, काही ठिकाणी एका ठिकाणी डान्स केला. त्याच्यानंतर काही महिला स्विमिंग पूलमध्ये, अ, गेल्या होत्या, तर त्यांचे ते फोटो व्हिडिओ क-, करून या, अ, इथे, अ, दोन व्यक्तींनी व्हायरल केलेले आहेत आणि तो सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व ठिकाणी, अ, जात आहेत. यासा-, यासाठी आम्ही तक्रार करण्याकरिता येथे सर्व नगरसेविका पदाधिकारी उपस्थित आहेत. यामध्ये, अ, आषाढी एकादशीचा फोटो, अ, हा माजी आमदारांचा फोटो दाखवला जातोय आणि त्याच्यानंतर तो स्विमिंग पूलचा, अ, डान्स करणारा फोटो, असे फोटो तिथे व्हायरल होत आहेत. तर हे कुठे ना कुठे चुकीचं आहे, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही या ठिकाणी पोहोचलो होतो, दर्शन घेतलं विठुरायाचं आम्ही आणि विठू माऊलीला सगळेजण मानतात, सर्वांनी उपवास केला होता त्या दिवशी. आणि हे सर्व असताना ज्या आमच्या महिला भगिनी हिंदू धर्माच्या त्यांच्या सर्वांच्या भावना दुखावण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि हे जे कोणी केलेलं आहे त्यावरती आमच्या सर्वांचं ऑब्जेक्शन आहे आणि आम्हाला असं सर्व महिला पदाधिकाऱ्यांना वाटतं की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे निंदनीय कृत्य ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यावर सर्वांवरती गुन्हा दाखल झालेला पाहिजे. त्यामध्ये आमचा देखील कोणी असला कार्यकर्ता किंवा आमचा नगरसेवक जरी असला त्याच्यावरही गुन्हा दाखल करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
याच्यामागे कोणाचं षडयंत्र आहे का किंवा हा व्हिडिओ व्हायरल करण्यामागे कोणी राजकीय व्यक्ती आहेत का?
आता हे व्हिडिओ हा व्हिडिओ व्हायरल करण्यामागे कोणाचं षडयंत्र आहे, कोणाचा पर्सनल काय मुद्दा आहे, कोणाचा काय स्वार्थ आहे हे तर आता पोलीस, अ, ब-, शोधून काढतीलच. पण हे जे करायचं आहे हे दिसतंय समोर की कुठली तरी राजकीय भावना मनामध्ये आणून आणि कुठेतरी कोणाला तरी बदनाम करायचं हा या मागचा उद्देश आहे, हे स्पष्टपणे जा-, आपल्याला दिसून येतोय. पण हे अशा पद्धतीचं राजकारण मला वाटतं कोणीही करू नये, कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्वांना स्वतःचं स्वतंत्र आहे, त्या पद्धतीने तुम्ही लढावा. पण कोणीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि कोणाला तरी बदनाम करण्यासाठी हे जे काही करतायत हे निंदनीय आहे.